काय नाही, आराम सुरू आहे सध्या आता.
अरे वातावरणाचं काय नियोजन आहे?
वातावरण आभा अवकाळी पाऊस आहे ना.
हाय का?
हो.
तर आता आमच्या इकडे सध्या तर लय ऊन पडलेलं आहे बघ, तुम्हाला सांगतो धान सध्या इतकं भयान ऊन आहे.
इकडे पण ऊन आहे बघा आता. तीनच्या पुढं आपलं तुम्हाला गरजाल्यालाच कोण आवाज येणार आता ह्याच्याकडून धारूर, केज, तुमचं जे हे आहे का जामखेड, हां त्या साईडनं तुम्हाला पाऊस दिसेल तीनच्या पुढं, आभाळाचं वात वातावरण.
हा हा जामखेड जामखेड. आणि नगरचं कसं आहे वातावरण काय?
नगरला बी स्थानिक आहे, म्हणजे सर्वत्र नाही, स्थानिक वातावरण तयार होऊन.
शेवगाव भागात.
हां,
आणि शेवगाव भागाकडे का?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जागोजागी थोडं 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 असंच बऱ्याच ठिकाणी.
असं का?
हो, पण जास्त तुमच्या नगरकडं पण आहे आणि बार्शी तिकडे सुद्धा आहे जास्त.
म्हणजे असं का?
किती किती दिवस होणार वातावरण?
आणि हे जा जामखेडकडे का?
हो, जामखेड साईडला आहे ना जास्त इथं.
जामखेड बीड.
हो, जामखेड, बीड, कळंब, बार्शी, लातूर ह्या भागात जास्त आहे.
हा हा असं का?
वातावरण किती दिवस आहे अवकाळीचं वातावरण?
आणि एक अवकाळीचं वातावरण कवर आहे बरं, म्हणजे आपलं सीजनचं पाऊस आणि ते.
आता हे म्हणजे ह्या अवकाळी स्वरूपात म्हणजे पंचवीस तेवीस चोवीस तारखेपर्यंत बघा हे, पण मध्ये थोडं कमी होईल.
असं का? चोवीस.
म्हणजे आज एक आज थोडं सोळा तारीख ना आज, आजच्यापेक्षा थोडं मध्यंतरी म्हणजे वीसपासून थोडं कमी होईल दोन तीन दिवस, की पुन्हा अजून बावीस तेवीसला अजून वाढणार.
हा बावीस तेवीस ला का?
हां, बावीसपासून बावीसपासून पुढं थोडं वाढणार,
हो, उन्हाची लाट कवर आहे
पुन्हा अजून कमी होणार.
आणि ला ऊन आणि ऊन पडतंय जास्त.
ऊन हे चांगलं अजून दहा जूनपर्यंत ऊन राहणार असंच हे.
दहा जून पर्यंत का?
दहा जूनपर्यंत हो. म्हणजे आपला मान्सूनचा पाऊस येत नाही तोपर्यंत ऊन असं कडकच राहणार आहे.
तेच आता मान्सूनचा आपला कधी काय मग ठरेल
मान्सूनचा मी तसा अंदाज दिला आहे मान्सूनचा. मान्सून आपल्याला चौदा तारखे येईल बघा.
मान्सून का?
हो, चौदा जून.
असं का? आजचं वातावरण असं आहे का?
काय करतो? हाणाचे दगड फेकून त्याला.
मग काय बा काय नाही, बसलो होतो, आपलं शेडचं काम चालू होतं, म्हणलं करावं फोन, म्हणलं काय नाही काय चाललंय काय नाही.
बरं. हो, तुम्ही पाहि पाहिजे मी ती पोस्ट टाकलेली शेडची, तीच ना काम?
हा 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 तेच काम चालू आहे.
हो हो.
लय ऊन पडलंय त्याच्यामुळे बसलो होतो सावलीला.
नाही, ऊनच लय ना, हवा नाही याच्यात, गरमी जास्त लय.
हवा तर बिलकुल नाही राव.
नाही हो.
हम्म हम्म. मग काय चाललं अजून बाकी?
काय नाही, मस्त.
जेवण वगैरे झालं का?
हो, जेवण झालं.
असं आहे का?
हो.
ठीक आहे मग काय शेतात उद्योग चालू आहे का?
आता सध्या ट्रॅक्टर सुरू, पराठी काढणं सुरू आहे.
मोठे.
असं आहे का?
हम्म.
बरं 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 जमतंय मग काय नाही.
हो. हो, करा मग.
ठीक आहे हा.
हो.
यांना काय करत?